बुलढाणा वनपरिक्षेत्र अंतर्गत येत असलेल्या आंतरशिवारात शेतामध्ये काम करत असणाऱ्या केवळवद येथील एका एकसष्ट वर्षीय शेतकऱ्यावर बिबट्याने अचानक हल्ला चढवल्याने सदर शेतकरी जखमी झाल्याची घटना काल सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. केवळवद येथील शेतकरी शिवाजी पंढरीनाथ काळेकर यांची अंतरी शिवारात शेती आहे. ते काल सकाळी शेतामध्ये पाणी देत असताना त्यांच्यावर बिबट्याने अचानक हल्ला चढवला. यात ते जखमी झाले. यावेळी त्यांनी मोठ्याने आरडाओरडा केल्याने बिबट्याने तिथून पळ काढला. सुदैवाने या हल्ल्यात त्यांचे प्राण वाचलेत. Bureau report, three D news, Buldhana.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.